नमस्कार मित्रांनो, 25 जून भागामध्ये दगडाला ठेस लागून अक्षरा काय पडत नाही. दुर्गी म्हणते, थांबा चंचे. ती डोक्यावर पदर घेऊन जाते आणि दगड मध्येच ठेवते. अक्षरा वडाला फेऱ्या मारते. तिला दगडाची ठेस लागून ती पडायला लागते. तेवढ्यात अधिपती येतो आणि तिला झेलतो. दुर्गी म्हणते, याला आत्ताच कडमडायचं होतं. चंची म्हणते, मम्मी तुला आधीच दगड नीट ठेवायला काय झालं होतं? अक्षरा आणि अधिपती एकमेकाकडे बघून हसत असतात. तो हसून म्हणतो, काय ठीक आहात ना? ती म्हणते, हो, तुम्ही असल्यानंतर मी का ठीक नसणार? तो आता तिला अलगद ओट्यावर उभा करतो आणि म्हणतो, चला बास झाला आता या फेऱ्या खूप झाल्या. अक्षर म्हणते, असं कसं, मी माझं व्रत अर्धवट टाकून कशी येणार? तो म्हणतो, अहो देवाला सगळं माहीत असतं, चला. अक्षर म्हणते, त्या दिवशी तुमच्या पायाला एवढी कुऱ्हाड लागली, तुम्ही ऐकलत का माझं? मी पण तुमचीच बायको आहे, मी पण नाही ऐकणार, मी माझ्या फेऱ्या पूर्णच करणार. अधिपती हसून म्हणतो, होय का, मग थांबा. तो चप्पल काढून वर चढतो आणि अक्षराला उचलून घेतो. आता दोघं मिळून वड्याच्या फेऱ्या मारत असतात आणि अक्षरा दोरा गुंडाळत असते. भुवनेश्वरी मोठ्याने ओरडते, तुम्ही काय बी केलं ना, मी मेल्याशिवाय घर सोडून जात नसते. आणि एक दिवस असा येईल, ही वडाची पूजा करण्यासाठी तुम्ही तुमच्या हाताने पूजेचं ताट तयार कराल आणि आमच्या कपाळाला कुंकू पण लावाल. चारोस म्हणतो, स्वप्नात जगते ना ते चांगलं आहे, पण तुला पण माहिती आहे असं कधी घडणार नाही आणि मी ते घडू पण देणार नाही. आणि तुला चांगलंच माहिती आहे तुझं हे सगळं नाटक आहे. भुवनेश्वरी म्हणते, एखाद्या बाईने एखाद्यावर जीव टाकला ना ती काही केल्या माघार घेत नसते. आज मी तुम्हाला शब्द देते, हे सगळं मी घडूनच राहणार. ती आता खाली सांडलेलं पूजेचं ताट गोळा करते. चारोसला नमस्कार करायला लागते. तो मोठ्याने ओरडतो, बस कर तुझी नाटकं. अधिपती म्हणतो, हा दगड कोणी मध्ये ठेवला? तो घेतो आणि जोरात बाजूला फेकतो. दगड जातो आणि दुर्गीच्या पायावर बसतो. आता दुर्गी मोठ्याने ओरडायला लागते. चंची तिला पकडते आणि खेचतच घेऊन जाते. ओंक्या म्हणतो, बाबा तुझं झालं, पण आता पुढच्या वर्षी मला पण उचलून घ्यावं लागेल. शिवानी म्हणते, हो का, तू घेणार आहे का उचलून? चल आता. वहिनी आणि भाऊजी तुम्ही पण चला जेवायला. अधिपती म्हणतो, वहिनी नक्की आलो असतो, पण आमचे हात बांधले गेले, नाहीतर तुमच्या घरी येऊन बका बका जेवलो असतो. शिवानी म्हणते, मग आता तुम्ही काय करणार? अक्षरा म्हणते, घरी जेवण तयार आहे. अधिपती म्हणतो, हे बघा घरी जेवण तयार आहे आणि आम्हासनी माहीत नाही. भुवनेश्वरी म्हणते, बायकोचा हक्कच आहे हो. चारस म्हणतो, बायको तू माझी बायको, चारुलताची जागा तू घेऊ नकोस हा. हा जन्म काय, पुढचे 7 जन्म पण मी तुला काय हक्क देत नाही. भुवनेश्वरी म्हणते, आमच्या मनात सच्चेपणा असेल ना तर हा हक्क तुम्हीच आमासनी एक दिवस देणार. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी तुला पण माहिती आहे हे कधी होणारच नाही, कारण तुझ्यामध्ये सच्चेपणाच नाही. आपलं लग्न झालेलं नसताना तू माझ्या नावाचं मंगळसूत्र जे घालून फिरतेस ना गावभर, हे माझ्या नावाचं कुंकू लावतेस ना डोक्यावर, म्हणून म्हणतो भुवनेश्वरी तुझ्यामध्ये सच्चेपणाच नाही आहे. तुझ्यात हिंमत असेल ना काढ हे मंगळसूत्र आणि जगाला सामोरे जा. भुवनेश्वरी म्हणते, जगाचं सोडा हो, जगाला दाखवण्यासाठी आम्ही काय बी करत नाही, आम्ही आमच्या मनाशी प्रामाणिक आहे, हे तुमच्यावर आणि घरावर असणारं प्रेम आहे. चारुहास म्हणतो, तुला माहिती आहे ह्या घरात तू कोण आहे? ह्या घरातली अडगळ आहेस तू, अडगळ. सतत मध्ये मध्ये येणारी, ठेचकाळायला लावणारी अडगळ आहेस तू, अडगळ. आता मात्र भुवनेश्वरीला तो खूप काही बोलतो आणि म्हणतो, निघून जा. अक्षराने अधिपती जेवायला बसतात. ती त्याला वाढत असते. तर तो, तुमच्या पायाला लागलेलं दुखत नाही ना? अक्षरा म्हणते, त्यात काय एवढं, किरकोळ लागलं होतं. अधिपती म्हणतो, किरकोळ कसलं, केवढा मोठा धोंडा होता तो. ती म्हणते, त्यात काय एवढं, चला आपण मस्त जेवून घेऊया. दोघांचा पण उपवास आहे. ती पुरणपोळी वाढते. अधिपती मोठ्याने ओरडतो, पुरणपोळी. अक्षरा हसून म्हणते, तुम्हाला आवडते ना? तो हसून म्हणतो, अहो कशी आणि कवा केली? अक्षरा म्हणते, सकाळी लवकर उठले होते, आवरलं मग केल्या पुरणपोळ्या. तो म्हणतो, आई शपथ, कमाल आहे बो मास्तरीनबाई तुमची, काय काय करता तुम्ही? सकाळी उठला बी, स्वयंपाक आवरला बी, पूजा बी करून आलात. अक्षरा लाजून म्हणते, अहो एवढं काय त्यात, स्वयंपाक तर केला. तो म्हणतो, अहो काल लॉन्ड्रीत काम केलं, घरातलं पण आवरलं, आणि आज काय डायरेक्ट पुरणपोळीच. किती कष्ट करशीला, हे सगळं आमच्यामुळे. आणि अधिपतीच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, अहो असं काय बोलता तुम्ही, आणि तुमच्यामुळे काय? तो म्हणतो, अहो तुम्ही एवढ्या शिकल्या सवरलेल्या एका शाळेच्या मास्तरीनबाई आहेत तुम्ही. घराकडे बघत म्हणतो, आणि अशी कामं करायची. अक्षरा म्हणते, कामामधला कसला फरक आला? आता ती अधिपतीला छान समजावते. दोघं पण घास तोडतात आणि एकमेकाला भरवतात. तो म्हणतो, मास्तरीनबाई पुरणपोळी एक नंबर, लय भारी केली तुम्ही. एक विचारू का, एक विचारू का? ती म्हणते, विचारा. तर तो, तुमचं आमच्यावर केवढं प्रेम आहे? ती लाजून म्हणते, हा काय प्रश्न आहे? तो म्हणतो, सांगा की. ती म्हणते, खूप प्रेम आहे तुमचं माझ्यावर, जेवढं प्रेम आहे ना तेवढंच. तो म्हणतो, म्हणजे केवढं? ती लांबात करते आणि म्हणते, एवढं. तो म्हणतो, बस एवढंच. अक्षरा म्हणते, अहो आबाळ काय हातात मावतं का? माझं तुमच्यावर आबाळा एवढं प्रेम आहे. तो असून म्हणतो, म्हणून तो आमच्यावर एवढा भरोसतोय व्हय. जेवण झाल्यानंतर अक्षरा श्रीकांतसाठी पण डबा भरते. अधिपती म्हणतो, अहो तो तर तुमचा फॅनच होऊन जाईल. भुवनेश्वरी आजीला म्हणते, एवढं पूजेचं ताट तयार केलं पण त्यांनी उधळून लावलं. आजी म्हणते, अगं पण तू का त्यासनी सांगायला गेली? ती म्हणते, आम्ही कुठे सांगायला गेलो, आम्ही निघालो तेवढेच ते आले. आमच्यावर त्यांचा एवढा का रागी गं? आजी म्हणते, अगं दिसल एक दिवस तुझ्यातला माणूस त्यासनी नक्की दिसल. ती म्हणते, नाही आई, एवढे दिवस उलटून गेले, ते काय आमासनी बायको मानत नाही आणि वाटत नाही ह्यापुढे मानतील. आम्हाच तोऱ्यात बोलत असतो, एक दिवस येईल, पण आमच्या आम्हालाच माहीत नाही तो दिवस कधी येईल. आजी तिला समजावते. भुवनेश्वरी म्हणते, दोन गोष्टी पुऱ्या केल्याशिवाय आम्ही काय शांत बसत नसतो. आजी म्हणते, दोन कुठल्या? भुवनेश्वरी म्हणते, पहिली गोष्ट काही करून सुनबाईला ह्या घराच्या बाहेर काढायची आणि दुसरी थोरल्या मालकांची बायको म्हणून ह्या घरात मिरवायचं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.